ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केवळ राजकीय हेतूने नाव घेऊन बदनामी करण्याचा प्रयत्न, सुषमा अंधारे यांच्या आरोपांना मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडून प्रत्युत्तर. बामणोली परिसरातील कथित ड्रग्ज प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांचे बंधू श्री प्रकाश शिंदे यांच्यावर केलेल्या आरोपांना शिंदे गटाकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं.
कालच माध्यमांसमोर या आरोपावर सविस्तर भाष्य केल्यानंतर आज पुन्हा पत्रकार परिषद घेऊन सुषमा अंधारे यांनी तेच आरोप पुनरावृत्तीने मांडल्याचा आरोप करण्यात आला आहे. सध्या राज्यात नगरपालिका व महानगरपालिका निवडणुका सुरू असून या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर केवळ राजकीय वातावरण तपासण्यासाठीच हे आरोप केले जात असल्याचा दावा करण्यात आला आहे. शिंदे गटाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं की एकनाथ शिंदे किंवा प्रकाश शिंदे यांचा या प्रकरणाशी दुरान्वयी कोणताही संबंध नाही.